Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिन न्यूजमध्ये. कल्याण डोंबिवली शहरात रस्त्यांची कामे सुरू आहेत, त्यामुळे ट्रॅफिक जाम होत असते. यांचा फटका 10वी 12वीच्या विद्यार्थ्यांना पडू नये यासाठी ट्रॅफिक पोलिसांनी विशेष रायडर्स यांची नेमणूक केली आहे. त्यासाठी टोल फ्री क्रमांक सुद्धा देण्यात आला आहे. टोल फ्री क्रमांकावर फोन केल्यास विशेष रायडर्स परीक्षा केंद्रावर सोडायला येणार आहेत. जर एखादा विद्यार्थी ट्रॅफिकमध्ये अडकला असेल तर 8286300300 आणि 8262400400 या नंबरवर संपर्क केला तर विशेष रायडर्स येतील आणि परीक्षा केंद्रावर स्वतःच्या दुचाकीवर बसवून सोडतील, अशी विशेष व्यवस्था पोलीस विभागाकडून करण्यात आली आहे. राज्यातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांना एक रक्कमी FRPचा कायदा प्रवृत्त व्हावा यासाठी मुंबई उच्च न्यायालयात सुरू असलेल्या याचिकेची सुनावणी पूर्ण झाली असून लवकरच याबाबत उच्च न्यायालयाकडून ऊस उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा मिळणार असा आशावाद वाटत असल्याची प्रतिक्रिया स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे संस्थापक राजू शेट्टी यांनी दिली आहे. राज्य सरकारचे महाभियोक्ता व राज्य साखर संघाचे वकील अंतरकर यांची उच्च न्यायालयात शेतकऱ्यांच्या विरोधात 2 आठवडे आपले उलटसुलट अज्ञान पाजळताना त्यांना जराही लाज वाटली नसल्याची खरमरीत टीका सुद्धा राजू शेट्टी यांनी केली आहे. कोपर खैरणे हद्दीत नागरिकांची चोरी गेलेले आणि हरवलेले मोबाईल कोपर खैरणे पोलिसांनी शोधून पुन्हा मोबाईल मालकांना परत केले आहेत. पोलिसांमार्फत शे आया या पोर्टल मार्फत पोलिसांनी चोरी आणि हरवलेल्या मोबाईलांचा शोध घेत पोलिसांमार्फत शे आया या पोर्टल मार्फत पोलिसांनी चोरी आणि हरवलेल्या मोबाईलांचा शोध घेत ते शोधून काढले आणि पुन्हा त्याच मालकांना परत केले. 7 लाख रुपये किमतीचे वेगवेगळ्या कंपनींचे जवळपास 27 मोबाईल पोलिसांनी परत केले आहेत. तर यावेळी मूळ मालकांनी आनंद व्यक्त करत पोलिसांचे आभार मानले आहेत. छत्रपती संभाजीनगर शहरात शिवजयंतीच्या मिरवणुकीत एका तरुणाने थेट कुख्यात गँगस्टर लॉरेन्स बिश्नोईचे पोस्टर झळकावल्याने शहरात खळबळ उडाली होती. या घटनेचा फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर पोलीस यंत्रणा खडबडून जागी झाली. पोलीस उपायुक्त नितीन बोगाटे यांच्या आदेशानुसार पोलीस उपायुक्त नितीन बोगाटे यांच्या निर्देशानंतर गुरुवारी रात्री पोस्टर झळकविणाऱ्याला क्रांती चौक पोलिसांच्या विशेष पथकाने ताब्यात घेतले आहे. दर्शन उर्फ विशाल श्याम पवार असे या तरुणाचे नाव असल्याची माहिती पोलीस उपायुक्त नितीन बगाटे यांनी दिली आहे.
अमरावती सार्वजनिक बांधकाम विभागाकडून गेल्या 2 वर्षांपासून प्रलंबित असलेल्या थकीत देयकांच्या विरोधात विदर्भ कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनने आक्रमक पावित्र्य घेतला आहे. मुख्य अभियंता कार्यालयावर ठिय्या आंदोलन करून घेराव टाकण्यात आलाय. अमरावती प्रादेशिक विभागात कंत्राटदारांचे तब्बल 2594 कोटी तर संपूर्ण महाराष्ट्रात 27,000 कोटींचे बिल आकडून आहेत. गेल्या अनेक महिन्यांपासून संबंधित यंत्रणेकडे पाठपुरावठा करूनही कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही. त्यामुळे असोसिएशनच्या सदस्यांनी सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी करत आपला रोष व्यक्त केलाय. सह्याद्री बुलेटिन न्यूजमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. बुलढाणा जिल्ह्यातील चिखली विधानसभा मतदारसंघाच्या आमदार श्वेता महाले यांना एका निनावे पत्राद्वारे जीवे मारण्याची धमकी देण्यात आली असून अश्लील मजकूर त्यांच्यामध्ये नमूद करण्यात आला आहे. त्यामुळे आज भाजप कार्यकर्ता संतप्त झाल्याचे पाहावयास मिळते. पोलीस हे तक्रार नोंदविल्यानंतर कार्यकर्त्यांनी थेट पुणे नागपूर या राष्ट्रीय महामार्गावर पोहोचून चक्का जाम केलाय. सध्या या मार्गावरील वाहतूक विस्कळीत आहे. ब्रेक न लागल्यानं बस थेट बस स्थानकातील प्रवासी स्थानकात घुसल्याची घटना जालन्यातील अंबड बस स्थानकात घडली आहे. या घटनेत एक जण ठार झाला असून 7 जण जखमी झाले आहेत. या घटनेतील 5 जखमींना जालन्यातील शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. या जखमींमध्ये एका 1.5 वर्षाच्या बाळाचा देखील समावेश आहे. जितेंद्र आव्हाड यांच्या डॉक्टरेटची चौकशी करण्यात यावी. त्यांच्याकडे बनावट डॉक्टरेट आहे, त्यांची चौकशी करण्यात यावी. आम्ही पोलिसांकडे मागणी करणार आहे, अशी माहिती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अजित पवार पक्षाचे सरचिटणीस नजीब मुल्ला यांनी शुक्रवारी घेतलेल्या एका पत्रकार परिषदेत बोलताना दिली. आता युद्धाला सुरुवात झाली आहे, असा इशाराही नजीब मुल्ला यांनी शुक्रवारी घेतलेल्या पत्रकार परिषदेत बोलताना दिलाय. तर 2 दिवसांपूर्वी अजित पवार गटात प्रवेश करणाऱ्या अभिजित पवार यांनी गुरुवारी सायंकाळी पुन्हा राष्ट्रवादी काँग्रेस पवार गटात पक्षात केला आहे. कोल्हापुरात उच्च न्यायालयाचे खंडपीठ होण्यासाठी बऱ्याच वर्षापासूनची मागणी प्रलंबित आहे. याच मागणीसाठी आणि कोल्हापुरात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून ऐतिहासिक दसरा चौकात आंदोलन करण्यात आले. यावेळी खंडपीठाची मागणी कार्यकर्त्यांकडून जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. तर सर्वांनी एकत्र येऊन IRB सारखे मोठे आंदोलन उभारून कोणत्याही परिस्थितीत खंडपीठाचे आंदोलन यशस्वी करण्याचे आवाहनही करण्यात आले आहे. तसेच कोल्हापूरच्या पालकमंत्र्यांनी देखील या प्रश्नाचे गांभीर्य लक्षात घेऊन त्वरित प्रश्न न सोडविल्यास त्याच्यापेक्षा उग्र आंदोलन करण्याचा इशारा मनसे कोल्हापूरतर्फे देण्यात आला आहे.
शेतकऱ्यांचा अपमान केल्याप्रकरणी राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांची माफी मागावी अशी मागणी कोल्हापुरात स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून करण्यात आली होती. माफी न मागितल्यास स्वाभिमानी पद्धतीने जाब विचारण्याचा इशारा देखील देण्यात आला आहे. त्यामुळे कोल्हापूर दौऱ्यावर माणिकराव कोकाटे येत असताना शासकीय विश्रामगृह परिसरात स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांची पोलिसांकडून धरपकड करण्यात आली आहे. कोल्हापुरातील शासकीय विश्रामगृह परिसरात या पार्श्वभूमीवर मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. यावेळी पोलीस आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांमध्ये झटापट झाली. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.